तळा तालुक्यातील चरई खुर्द ग्रामपंचायतीला ह्या मतदारसंघाच्या आमदार आणि मंत्री आदिती तटकरे यांच्यामुळेच मंजुरी मिळाली आहे असं सांगत सरपंच प्रवीण अंबारले यांनी ह्या कामासाठी लागलेल्या कागदपत्रांची कशा प्रकारे पूर्तता केली आहे त्याचे सगळे पुरावेच पत्रकार परिषदेमध्ये सादर केलेत. चरई खुर्द ग्रामपंचायत कार्यालय बांधण्यासाठी भरत गोगावले यांनी पत्रव्यवहार केलाय आणि ह्या कार्यालयाला मंजुरी शिवसेनेच्या माध्यमातून मिळाली आहे असं शिवसेना तालुका प्रमुख प्रदुम ठसाळ यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं. तेव्हा यावरती राष्ट्रवादी काँग्रेस चरई खुर्द ग्रामपंचायतीचे सरपंच प्रवीण अंबारले यांनी पत्रकार परिषद घेऊन हे काम मंत्री आदिती तटकरे यांच्यामुळेच मंजूर झालंय आणि त्याबाबतचे सगळे पुरावे पत्रकारांसमोर सादर केलेत. यावेळी चरई ग्रामपंचायत सदस्य आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व पदाधिकारी सुद्धा उपस्थित होते.
अंबारलेजी, पत्रकार परिषद घेण्यामागचा आपला उद्देश काय?
आज आम्ही पत्रकार परिषद या संदर्भात घेतली. आमच्या ग्रुप ग्रामपंचायत चरई खुर्दचे कार्यालय माननीय बाळासाहेब ठाकरे स्मृती मातोश्री ग्रामपंचायत बांधणी योजना दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षातील माननीय नामदार आदित्यई कुमारी आदित्यई तटकरे यांच्या माध्यमातून ही आम्हाला ग्रामपंचायत मंजूर झाली आहे. शिवसेना इथले स्थानिक शिवसेनेचे तालुका प्रमुख किंवा त्या चरई खुर्दमधील जे नागरिक विश्वजित शिंदे जे बोलवते ते स अत्यंत खोटा चुकीचं धादांत आहे. त्यांनी त्या गोष्टीचे पुरावे दिलेले नाहीत. आमच्याकडे असणारे आम्ही केलेले पुरावे, आम्ही केलेला पाठपुरावा याचा आपणास आम्ही सादर करत आहोत. जे ते बोलवते की कोरोनाच्या काळात जे ग्रामपंचायत कार्यालय मंजूर झालं होतं ते रिटर्न गेलं किंवा परत गेलं, पण ते चुकीचं आहे. पण ते मंजुरी ग्रामपंचायत कार्यालय पंचवीस पंधरा तेरा एक्क्याऐंशी जनसुविधा अंतर्गत होतं. सन दोन हजार अठरा एकोणीसमध्ये बारा लक्ष रुपये आलेले होते. त्याच्या अखर्चित निधी म्हणून दोन हजार वीस एकवीसमध्ये ते रिटर्न गेलं. त्यांनी त्या दोन वर्षाच्या कार्यकालात कोरोना वीसच्या नंतर आला, परंतु ह्या अठरापासून मंजुरी असलेल्या ग्रामपंचायत कार्यालयात त्यांनी पाठपुरावा न केल्यामुळे परत गेला. त्यावेळेला त्याचे विश्वजित शिंदेची आई ह्याच ग्रामपंचायतीच्या सरपंच होत्या. त्याच्यानंतर आम्ही दोन हजार सतरा डिसेंबर दोन हजार तेवीसला आमची ग्रामपंचायत कार्यान्वित झाली. त्यावेळेला मी स्वतः सरपंच झालो. आमचे सदस्य सर्व इथे आहेत, ते सुद्धा ह्या आम्ही तेव्हापासून पाठपुरा करतो. ग्रामपंचायत कार्यालय बांधणे हे आमच्या ग्रामपंचायत ज्या दिवशी आम्ही बसलो त्या दिवशी आम्ही पण घेतलेला. आताची असणारी आमची ग्रामपंचायत सर्व टीम यांनी एकत्र निर्णय घेतला होता की आपल्याला पहिलं प्रथम ग्रामपंचायत कार्यालय सुसज्ज असलं पाहिजे. त्यासाठी आम्ही मागणी करून आमचे पाठपुरावा माननीय आमदार आदित्य तटकरे यांच्याकडे केला होता. त्यासाठी आम्ही ग्रामपंचायतकडून मागणीपत्र पंचायत समिती यांना अकरा बारा दोन हजार चोवीसला जावक क्रमांक दोनशे अठ्ठेचाळीस दोन हजार चोवीस त्याची पोच सुद्धा आम्ही बारा बारा दोन हजार चोवीसला घेतली आहे. त्यानंतर पंचायत समिती तामार्फत उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत विभाग रायगड जिल्हा परिषद अलिबाग यांना त्यांनी पुढील कारवाईसाठी जावक क्रमांक चौदा सत्तर दोन हजार चोवीस वीस बारा दोन हजार चोवीस पोच वीस एक दोन हजार पंचवीस. त्याच्यानंतर त्या योजनेसाठी आम्हाला जिल्हा परिषद अलिबाग यांनी एक पत्र काढलं होतं. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की स्थानिक आमदारांचं त्याला शिफारस पत्र लागते. त्यासाठी आम्ही माननीय कुमारी आदित्य तटकरे यांचे शिफारस पत्र बावीस नऊ दोन हजार पंचवीसला जोडून जिल्हा परिषद अलिबाग यांना दिलेले होते. त्याच्यानंतर उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत विभाग यांच्याकडून पंचायत समिती तळा यांना पुन्हा तीन दहा दोन हजार पंचवीसला एक पत्र आलेलं होतं. त्या पत्रानुसार पंचायत समिती तळामार्फत उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांना जावक क्रमांक चौदा चौतीस दोन हजार पंचवीस तीन दहा दोन हजार पंचवीसला ग्रामपंचायत चरई खुर्दची प्रपत्र अ मध्ये माहिती सादर केली. त्याच्यानंतर उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत जिल्हा परिषद अलिबाग यांच्याकडून ग्रामविकास मंत्रालयांना पंचवीस छत्तीस वीस पंचवीस म्हणजे जावक क्रमांक पंचवीस छत्तीस सन दोन हजार पंचवीस चोवीस दहा दोन हजार पंचवीसला शासन मंत्रालयामध्ये ग्रामविकास विभागांना त्यांना देण्यात आलं. दोन हजार पंचवीसला आली. हे ग्रामपंचायत कार्यालय वीस लाखाचे आहे. याच्यासाठी आमची ग्रामपंचायतीमार्फत केलेले सगळे ठराव, मागणीपत्र याचे सुद्धा आम्ही पुरावे आपल्या पत्रकारांना देत आहोत. हे आपण ज्या लोक आमच्या विरोधात खोटी बोंब करतात, ज्यांनी काहीच काम केलं नाही, ते श्रेय घेण्याचं खोटं घेत असतील तर त्यांना हे आमच्या त्यांच्या त्यांना हे प्रत्युत्तर आहे. आणि आगामी काळात ह्या हे ज्या ग्रामपंचायत विभागातील जे जे लोक आहेत त्या सगळ्या तिथले स्थानिक सुज्ञ जनता जी आमची आहे, जनता जनार्दन आहे, त्यांना आम्ही हे सगळं सांगितलेलं आहे. लोकांचा आमच्यावर विश्वास आहे म्हणूनच आम्ही या ग्रामपंचायतमध्ये आज काम करतोय, दोन वर्ष काम करत आहोत. हे जे झालेलं शिवसेनेच्या जर शिवसेनेला करायचं होतं तर त्यांनी त्यांच्या असणाऱ्या ग्रामपंचायतीमध्ये करायला हवा होता. माननीय आमदार भरत शेठ यांनी दिला असेल तर त्यांनी त्यांच्या मतदारसंघातले द्यायला होत्या. प्रत्येक आमदाराला, स्थानिक आमदाराला पाच पाच सहा सहा सुचवण्याचा अधिकार, त्यासुद्धा आम्ही तुम्हाला पत्र देत आहोत. त्यांच्या विभागातल्या झालेल्या मंजुरी ते बघा, शासनाच्या छत्तीस पहिल्या तेहतीस झाल्यानंतर तीन वाढीवाल्या अशा छत्तीस ग्रामपंचायती शासनाच्या मंजूर झालेल्या आहेत रायगड जिल्ह्यामध्ये. ह्याच्यामध्ये जे शिवसेनेला वाटतं की आम्ही केलं आम्ही केलं तर त्यांनी त्यांचे त्यांच्याकडे असणारे कागदपत्र फक्त एक पत्र दिलं, ते पत्र पण हेच आहे. त्या पत्रामध्ये त्यांच्या सोळा तेरा दिलेले आहेत, चौदावी आहे ती सगळ्या पेनाने लिहिलेली आहे, खाडाखोडा आहे. त्यांच्या झालेल्या दिलेल्या त्यातल्या मंजुरी आणि आम्ही दिलेले पत्रातले मंजुरी हा आमचे शंभर टक्के त्याचा शासन निर्णय सगळ्या सगळं आम्ही दिलेला आहे. कुणी खोटे श्रेय घेऊ नये. भरत शेठ यांच्या मतदारसंघामध्ये त्यांनी केलेलं काम असेल त्याबद्दल आमचा काही दुमत नाही. एखादा मंत्री फक्त पंचवीस पंधराचा निधी इथं देऊ शकतो किंवा डीपीडीसीचा निधी देऊ शकतो, परंतु कुठल्या स्थानिक आमदाराला व्यतिरिक्त असं कुठे देता येत नाही. या शिवसेनेच्या जर त्या तालुका प्रमुखाला जर या प्रशासनाचा जर काय अनुभव नसेल तर त्यांनी बोलू नये. असं खोट्या बातम्या पसरवून उगाचच लोकांमध्ये गैरसमज करून आणि खोटं श्रेय घेऊ नये. जर त्यांनी ह्याच्यासोबत पुरावा सादर करायचे असेल त्यांनी करावे, आम्ही त्याला प्रत्युत्तर द्यायला सुद्धा तयार आहोत.